गरज सरो आणि वैद्य मरो या उक्तीप्रमाणे भाजपा आणि त्यांचं सरकार महाराष्ट्रात लाडक्या बहिणींना फसवत आहे. मुळात आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या खात्यामध्ये 5-5 महिन्याचे ॲडव्हान्स टाकणारे सरकारला आता यांची नीती का भ्रष्ट झाली? आणि तुमच्याकडे बजेट नव्हता, तरतूद नव्हती, पैसे नव्हते, तर मग तुम्ही त्यांना ॲडव्हान्समध्ये मतं विकत घेण्यासाठी हे पैसे टाकले का? हा खरा प्रश्न येतो. त्या भाबळ्या आणि बिचाऱ्या आमच्या बहिणींना फसवण्याचं पाप, महापाप या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून पूर्वी 5 लाख नावं वगळली गेली, आता 9 लाख नावं वगळली जाणार. हळूहळू हे 25% नावं आणतील. त्यामध्ये संजय गांधी निराधारच्या महिलांना जर 1000 रुपये मिळत असतील तर त्यांना ते 500 देणार, म्हणजे 1,500चा टप्पा, 1,500 जे काही कमिटमेंट आहे एकूण, तर हे केंद्र सरकारकडून मिळणारा हा निधी आहे. संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ योजनेचे पैसे असतील, हा निधी तरी त्यामध्ये त्यांनी ह्या सुद्धा गरीब बिचाऱ्या निराधार महिलांना सुद्धा सोडायचं नाही अशा प्रकारचं प्लॅनिंग केलेलं आहे. म्हणजेच या नतभ्रष्ट सरकारकडून आता बहिणींनी बदला घेण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही यांनी तुमची फसवणूक केली, तुम्ही यांना आता बदला घेऊन यांना त्यांची जागा दाखवा, एवढंच आव्हान करण्यापाशी आता आमच्या पुढे आहे.
हो, महायुती सरकारचं पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. या नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री.
मला हेच कळत नाही, म्हणजे सरकार नावाची सरकार अस्तित्वात आहे का? केवळ मला देवेंद्रजी काम करताना दिसत आहे, बाकीचे सर्व मंत्रिमंडळ निस्तेज झाल्यासारखं वाटतं. एकाही मंत्र्याच्या चेहऱ्यावर तेज दिसत नाहीत आणि मंत्री झाल्याचा आनंदही दिसत नाही. त्या पलीकडे जाऊन इतकं प्रचंड भांडणं कशासाठी? आता पालकमंत्री पदावरून भांडणं होत असतील तर खाती कमजोर दिले तर जिल्ह्याच्या जाऊन जिल्ह्याची लूट कशी करता येईल यासाठी हे भांडणं आहे. जिल्हा लुटायसाठी ही चाललेली चढाओढ आहे, ही चाललेली स्पर्धा आहे. यांना जनतेशी काही देणं घेणं नाही. हे सरकारच मुळात महाराष्ट्राला लुटून खाण्यासाठी अस्तित्वात आलं आहे. हाच संदेश यांच्या आत्ताच्या सगळ्या एकूण भांडणावरून मला दिसतो आहे.
हो, राष्ट्रवादीचे मंत्री दत्ता भरणे यांच्या खात्याकडून एका शाळेला अल्पसंख्याकाचा दर्जा दिला होता, मात्र मुख्यमंत्र्यांनी तो काढून घेतला. यवतमाळमधला दारव्हा होता हा प्रकार.
आता एकीकडे अजित पवार आम्ही धर्मनिरपेक्ष म्हणतात. आता धर्मनिरपेक्षाचा अर्थ अजित पवारांना कळला आहे, कारण इतके वर्ष ते काँग्रेस बरोबर आघाडीत होते. आणि दुसरीकडे ते जातीयवादी आणि धर्मांध पक्षाबरोबर युती करून सत्तेत बसले आहेत.